नमस्कार, Happy Faces या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. प्रत्येकाला आनंदी राहायचं असतं. प्रत्येकाला वाटतं की मी आपल्या जीवनामध्ये आनंद असावा, आनंदी जगावं. आज मी अशा साध्या 7 गोष्टी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी की ज्या तुम्हाला सांगतील की तुमच्या जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये त्या वापरल्यानं तुम्ही कसं आनंदी होऊ शकाल. फक्त 7 गोष्टी साध्या सोप्या आहेत, ज्याचं तुम्ही जर अनुकरण केलं तर तुमच्या जीवनामध्ये आनंद हा नक्की येणार. तर जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्यांमध्ये जाऊ. तर पहिला मुद्दा आहे तो म्हणजे की कृतज्ञ असणं. हो, कृतज्ञ म्हणजे काय, तर थँकफुल असणं, आभारी असणं. तुमच्या आयुष्यामध्ये अशा काय पॉझिटिव्ह गोष्टी घडलेल्या असतील किंवा घडून गेलेल्या असतील किंवा काय लोकं असतील पॉझिटिव्ह ज्यांनी तुम्हाला मदत केली असेल, त्यांच्याविषयी कृतज्ञ असणं. ही जी भावना आहे, ही भावना ज्या टायमाला आपल्या मनामध्ये किंवा आपल्या हृदयामध्ये डेव्हलप होते त्या टायमाला आपल्या मनामध्ये एक आनंद निर्माण होतो, कारण आपण कृतज्ञ असतो. आणि हा आनंद आपल्याला दिवसाची सुरुवात करायला खूप सुंदर असतो. जसा एखादा गरम कॉफीचा कप पिल्यावरती किंवा एखाद्या सुंदरसा सूर्यास्त बघत संध्याकाळी जसं बसलेला असतो एखाद्या नदी किनारी, त्या पद्धतीचा आनंद तो आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करतो. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे आपले प्रियजन, नातेमंडळी किंवा मित्र यांच्याबरोबर वेळ घालवणे किंवा व्हिडिओ चॅट करणे. काही असो, जे आपल्याबरोबर प्रिय आहेत, ज्यांना आपण आपलं ज्यांच्यावरती प्रेम आहे, ज्यांच्याबरोबर आपल्याला राहायला आवडतं, ज्यांच्या सहवासात आपण आनंदी राहतो, अशा लोकांना आपण कॉल करणे, भेटणे, थोडासा वेळ काढणे, जास्त नाही लांब असतील तर व्हिडिओ चॅट करणे आणि त्यांच्याबरोबर तो आनंदाचा क्षण द्विगुणित करणे. ह्या गोष्टीमुळं आपण प्रफुल्लित होतो आणि आपल्या दिवसामध्ये एक आनंदी वातावरण आपण जगायला सुरू करतो, एक पॉझिटिव्हिटी आपल्या लाईफमध्ये यायला. आणि तिसरा मुद्दा हा फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे थोडा व्यायाम करणे, हालचाल करणे, आपल्या शरीराची थोडी हालचाल करणे, 4 पावलं फिरणे, चालणे, एक 15-20 मिनटं चालण्याला वेळ काढणे, थोडंसं एक्सरसाइज करणे. ह्याचा मेन उपयोग आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या मेंदूमध्ये एक प्रकारचे हॉर्मोन्स निर्माण होतात, ज्याला हॅपी हॉर्मोन्स असं म्हटलं जातं. ते हॅपी हॉर्मोन्स निर्माण झाल्यानंतर आपल्याला थोडंसं रिलॅक्स वाटायला लागतं आणि थोडं आनंदी वाटतं. म्हणून फिरणे हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्याच्यानंतर येतो ती चौथी गोष्ट. आणि चौथी गोष्ट ही महत्त्वाचीच आहे, ती म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जाणे, बागेत जाऊन बसणे किंवा बाहेर कुठेतरी निवांत जाऊन बसणे आणि निसर्गाचा आनंद घेणे, हिरवळ पाणी, आजूबाजूचा नजारा पाहणे, आणि हे आपल्याला मनाला प्रफुल्लित करतं आणि त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण करतो. ह्याच्यासाठी काही जास्त वेळ घालवायला लागत नाही. एक थोडं एक दिवसभरातले एक 10-15 मिनटं जरी काढले तुम्ही तरीही तुम्हाला तेवढा बास होतं. आपण पाचव्या मुद्द्याकडे जाऊया आता.
पाचवा मुद्दा म्हणजे आहे तो म्हणजे आपण मदत करणे. हो, मदत करणे. एखाद्याला, गरजूला किंवा आपल्या मित्रांना ज्यांना गरज आहे आपली, तिथं नुसतं त्यांच्या सानिध्यात जरी जाऊन उभं राहून त्यांच्याशी जरी आपण राहिलो, त्यांच्या गरजेच्या टायमाला आपण उभा राहिलो तरी ती एक प्रकारची मदत होते आणि ती मदत आपल्यालाही तेवढाच आनंद देणारी असते जेवढा त्यांच्यासाठी आनंदाचा असतो. तसं मदत करणे आणि मदत केल्यानं आपण एकमेकाच्या सानिध्यामध्ये छान रीते रमतो. आपल्या मनालाही बरं वाटतं की आपण काहीतरी केलेलं आहे, आपण एक चांगली एक पॉझिटिव्ह फिलिंग आपल्याला निर्माण होते की आपण एक आज काहीतरी योग्य मार्गावरती चाललेलो आहे, आज आपण कुणाला तर मदत केलेली आहे. त्याच्यानंतर सहावा मुद्दा येतो, तो सहावा मुद्दा म्हणजे की शीतलपणे जगणे. हो, शीतल. या दगदगीच्या जीवनामध्ये आपण एकदम धावपळ करत असतो. ह्या धावपळीमध्ये थोडासा वेळ मेडिटेशनसाठी, डीप ब्रिदिंगसाठी, शांत बसण्यासाठी, कूल शांत योगा अशा पद्धतीने एक थोडा वेळ दिला पाहिजे की जेणेकरून तुमचं मन शांत होईल, टेन्शनपासून आपण रिलॅक्स होऊ. आणि त्याच्यानंतर येतो हा सातवा मुद्दा. आणि हा सातवा मुद्दा म्हणजे ही तुमची माझी आवड, म्हणजेच आपली छंद जोपासणे. तुम्हाला ज्या काय गोष्टीचा छंद असेल, गाण्याचा असो, स्वयंपाक करण्याचा असो, संगीत वाजवण्याचा असो, वाचण्याचा असो, लिहिण्याचा असो, जोपासा. थोडा वेळ काढा, लिहा, वाचा, स्वयंपाक करा, पण आपली छंद जोपासा. त्याच्यासाठी थोडासा वेळ काढा, कारण आपला छंद ही आपली आवड असते आणि आपली आवड ही मनापासूनची असते आणि ते ज्या टायमाला आपण करत असतो त्यात आपल्याला कुणी सांगायला लागत नाही, तर आपण ॲटोमॅटिकली आनंदी होत जातो. आणि हेच आनंदाचे सात असे गुरुकिल्ले आहेत जे तुम्ही जर तुमच्या रोजच्या जीवनामध्ये वापरायला सुरू केला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला 101% थोडा तरी बदल जाणवेल आणि तुम्ही आनंदी राहायला शिकाल. थोडंसं टेन्शनमधनं रिलॅक्स व्हायला लागाल. बघा, प्रयत्न करून बघा. तोपर्यंत लाईक करा आणि असे अनेक व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करा, विसरू नका. हां, आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची आनंदाची व्याख्या काय आहे हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार.